नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. सध्या आपण ऐकतोय shankarpatil यांच्या garvel कथासंग्रहातील कथा. आजच्या आपल्या कथेचं नाव आहे अन्न. काही वेळा कसं होतं ना की आपल्याला असं वाटतं की सगळं जग आपल्या भोवतीच फिरतं. आपलं सुख, आपलं दुःख, आपला आनंद, आपल्याला वाईट वाटणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे असं वाटतं. आणि समोरच्या माणसाला ते न सांगता कळायला हवं किंवा त्याने ते समजून घ्यायला हवं असंही वाटतं. याच एका इमोशनभोवती, भावनेभोवती फिरणारी ही कथा आहे. कथा तुम्हाला नक्कीच आवडेल, शेवटपर्यंत नक्की ऐका. ऐकूयात आपली आजची कथा अन्न. आज येऊन पैसे देतो असं तुका जांभळ्यानं कबूल केलं होतं. 2 लोकांचा हवालाही दिला होता. म्हणून गणपत मेस्त्री त्याची वाट बघत सोप्याला बसून होता. वायद्याप्रमाणे आला तर बरं, नाहीतर काय करायचं? आज देतो उद्या देतो असं म्हणत 6 महिने गेले होते. सारखी टोलवाटोलवी चालली होती. काय करतोय कळत नव्हतं. त्याचा विश्वासच राहिला नव्हता आणि जीवाला घोर लागल्यागत झाला होता. पण आशाही सोडवत नव्हती. 4 लोकांत कबूल केलं होतं म्हणून कामावर न जाता मेस्त्री त्याची वाट बघत घरातच बसला होता. आज येऊन अलबत पैसे देतो असं म्हणाला खरं, पण आता सकाळी येतोय का दुपारी हे काही सांगता येत नव्हतं. केव्हा येतोय आणि काय हीच काळजी लागली होती. हाच विचार मनात सुरू होता आणि एवढ्यात तुका जांभळेच दारात दिसला. जीव भांड्यात पडल्यागत झाला. तोंडावर हसू आणून मेस्त्री म्हणाला, या जांभळे, आलो ना व बोलल्या परमानं. असं म्हणत तुका आत येऊन खाली टेकला आणि काय बोलावं मेस्त्रीला कळेना झालं. त्याला अपार आनंद झाला. आत बघून तो बायकोला म्हणाला, चा कर ग 1-2 कप. कशाला मेस्त्री, आता नाही ती तसदी घेता. अहो यात तसदी कसली, काय करायचा तर चहा आणखी. असं म्हणत त्यानं चंची सोडली आणि पान सुपारी न काढता चंचीतनं त्यानं नोटा बाहेर काढल्या. एकवार स्वतः मोजून त्यानं त्या मेस्त्रीच्या हातावर ठेवल्या आणि तोंडाकडं बघत तो म्हणाला, मोजून बघा. त्यात काय मोजायचं, असं म्हणत त्यानं मोजून बघितल्या. टक लावून बघत बसलेल्या तुकानं विचारलं, 50 आहेत? नाही, एकूण 50. <laughs> असं म्हणून मेस्त्री गचके दिल्यागत हसला आणि लगेच उठून तो आत गेला. हळू आवाजात बायकोला म्हणाला, झालं बाई वसूल सगळं, 50च्या 50 दिलं. दिलं बघ.
चहा घेऊन तुका निघून गेला आणि गणपत मेस्त्रीला घरात बसवेना झालं. एकदम 50 रुपये हातात आले होते. त्याला चैन पडेना झाली. तरातरा आत जाऊन तो बायकोला म्हणाला, आता सायकल घेऊन हातकलंगडाला जाऊन येतो. तिनं विचारलं, काय नडलंय? अग, वसूल न होणारी बाकी वसूल झाली. हा, आणि मग बेत काय आकलाय? एक कोट टाकतो शिवायला. त्याची बायकोही म्हणाली, या जावा, करतो म्हणून होत नाही, हातासरशी एवढं करून टाका. वय, उघड इच्छा तरी कशाला मारायची, आलाय पैसा हातावर शिवून टाकतो. टाका, दसरा बी आलाय. मेस्त्री हरखला. पुढं खोचलेल्या धोतराचा सोगा सोडून त्यानं उभ्या उभ्या निऱ्या केल्या, दुटांगी धोतर नेसलं, जाकीट अंगात अडकवलं आणि खुंटीवरची टोपी काढून डोक्यावर ठेवत तो म्हणाला, जाऊन येतो ग, जेवायला माघारी या. तर तिथं काय आमच्या बाची खानावळ आहे काय? असं म्हणतच त्यानं भिंतीला लावून ठेवलेली सायकल बाहेर काढली आणि हळूच दाराच्या तोंडाशी येत बायको म्हणाली, हे बघा. काय? छापील पातळ एक चांगलं मिळालं तर घेऊन येत असं काय? का तुला बी डोळं लागलं व्हय? स्वस्तात मिळालं तर आणा की हो एक. 5 वारी घेऊन येऊ का? मी काय शाळेला जाणारी पोरगी हाय व्हय? पोरगी नाही तर मग का हुक्की आली ग पातळाची? नेसाय नको व्हय? आता उघडी बसली आहेस म्हण. राहू द्या, नका आणू. ख्यास मारला गत करून तो म्हणाला, कधी नाही ते एक कोट टाकाय चाललोय तर लगेच आवायला लागलं का तुमच्या पोटात? ती हसून म्हणाली, तुमच्या कोट्यातनं काय राहिलं तर आणा. आणीन म्हण. असं म्हणून त्यानं सायकलीवर टांग टाकली. ती पुन्हा एकदा म्हणाली, लवकर या माघारी. सायकल दामटत मेस्त्री हातकणंगल्याला गेला. गेल्या गेल्या आधी एका हॉटेलात शिरून एक प्लेट मिरचीची भजी खाल्ली. हा हू करत चहा घोटला. 10 रुपयांची मोड केली आणि कापडाच्या दुकानात जाऊन तो कापड बघत बसला. त्याला भुलल्यागत झालं. बघावं ते कापड चांगलं होतं. हे घ्यावं का ते घ्यावं त्याला कळेना झालं. यातच एक तास मोडला. अखेर एक कापड त्यानं पसंत केलं. तिथल्याच एका टेलरकडं माप देऊन शिवायलाही टाकलं. हे सगळं आटपायला जेवण वेळ झाली. वेळ न दवडता त्यानं पुन्हा सायकलीवर टांग मारली आणि तोंडानं शीळ घालतच तो आपल्या गावाकडे निघाला. मिस्त्री मोठ्या खुशीत होता. एक रकमेनं 50 रुपये आज वसूल झाले होते. खरं म्हणजे त्यानं त्या पैशाची आशाच सोडली होती. आजचा वायदा मोडला असता तर पुन्हा पैसे मागायला तो जाणार नव्हता. अक्कल खाती जमा करून गप बसायचं ठरवलं होतं. लॉटरीच लागल्यागत झाली होती. त्यात नवा कोट शिवायला टाकला होता. मन अगदी आनंदून गेलं होतं.
नवीन विहीर खोदताना झरा लागावा तसा आनंद झाला होता. अंगाला झोले देत पायडल मारायचं काम चालू होतं. पोटात भूक खवळली होती. केव्हा घर गाठीन आणि जेवायला बसीन असं होऊन गेलं होतं. मनात आलं, कामावर न जाता आज घरात बसलोय. सुट्टीचा दिवस, त्यात आपल्या पायानं पैसा घरात चालत आला. बायकोनं काहीतरी चांगलं चुंगलं करून ठेवलं असेल. त्याच्या तोंडाला पाणी सुटू लागलं. चपात्या केल्या असतील, सांडगं पापड तळला असतील, आंब पिळलं नसतील तर पेठेतनं 4 आंबे तेवढे आणावेत आणि शिकराण चपाती खाऊन आज गडद दुपार सगळी ताणून द्यावी. ह्याच्या आईला ह्याच्या बोलणे की बात नाही. झक्कास दिवसभर लोळायचं, ते आईची ताणून. अशा विचारातच पायडल मारत मेस्त्री आपल्या दारात आला. गडी सगळा घामाघूम होऊन गेला होता. त्यानं सायकल भिंतीला उभी केली. गडबडीनं अंगातलं जाकीट काढून खुंटीला अडकवलं. सदराही काढला. आतला बदाम घामानं चिंब होऊन गेला होता, तोही काढून टाकला. नेसूच्या धोत्रानंच पाठीपोटावरचा घाम पुसला. परड्याच्या दाराला जाऊन हातपाय गार पाण्यानं धुतलं आणि हातातला तांब्या खाली ठेवत त्यानं बायकोकडे बघितलं. गुळाच्या गणपतीगत ती गप्पच होती. अंगाचा मुटका करून भिंतीला टेकून बसली होती. नजर वर करून तिनं बघितलंही नाही. त्यानंच तिच्याकडं रोखून बघितल्यागत केलं आणि आवाज चढून विचारलं, आता वाढतीस का अशीच बसतीस? वाढतो की, येऊन बसा तर. आणि कुठे येऊ? तुझ्या मोहर येऊन बसू काय? त्यानं असं विचारलं आणि चपापल्यागत करून ती म्हणाली, तसं नव्ह, हातपाय तर धुवा. आणि मग आता काय धुतलं? जागी आहेस का झोप लागली अगं? त्याला रागच आला. रुसल्यागत तिनं बसून का राहावं हे त्यानं तत्काळ ओळखलं. एका शब्दानं तिने त्याच्या कोटाची चौकशी केली नव्हती. कसलं कापड घेतलं, कुठं शिवायला टाकलं असं जरा विचारलं असतं तर काय बिघडलं असतं? त्याच्या अंगाचा भडकाच झाला. कधी नाही ते एक कोट शिवायला टाकला तर हिने एवढं का रुसावं हेच त्याला कळत नव्हतं. डोळे वटारून तो नुसता बघत राहिला होता आणि खाली बघतच ती म्हणाली, आता आणि उभं का, बसा की. तो मांडी घालून खाली बसला. न बोलता नजर लावून बघत राहिला. तिनं गडबडीनं ताट ओढलं. शिंक्यावरची भाकरीची बुट्टी काढून खाली घेतली. मुक्यानंच खाली बघून ती ताट करू लागली. ताटात भाकरी बघूनच त्याचं पित्त खवळलं. दातांवर दात वाजवून त्यानं विचारलं, काय काय जेवण करून ठेवलंस ग बाई? भाकरी केल्यात. उपकार केलंस की? सांडग्याचं खमण कोरड्यास बी केलंय. नाव केलंस. काय बोलावं तेच तिला कळेना झालं. ती येडबडून गेली आणि आवाज चढवून त्यानं विचारलं, आणि काय केलंयस? दुसरं काय नाही. ती अशी मठ्ठपणानं मान हलवत बोलली आणि पुन्हा दात खाऊन त्यानं विचारलं, हे सांडग्याचं कोरड्यास कशाला केलंस ग? ती काय बोलणार, ती गप्पच बसली आणि तोच म्हणाला, मग ह्याच्या परास नुसतं त्याल चटणी वाढायची होतीस ग? त्याचं अंग सगळं रागानं थरथरत होतं. भडका उडाल्यागत झाला होता. डोळ्याला पदर लावून ती हळू आवाजात म्हणाली, चुकलं माझ्या हातनं. अगं माझ्याच हातनं चुकलं. असं म्हणून तो तिच्या तोंडाकडं बघत राहिला आणि पुन्हा म्हणाला, तुझं एक छापील पातळ न आणून चुकी झाली बाई माझी. तसलं काय मनात आणू नका हो. तर काय आणू? असं विचारत तोच म्हणाला, तुझं एक पातळ तेवढा आणतो म्हणाला असतो तर पंचपक्वानाचं जेवण करून वाट बघत बसली असतीस माझी. ती मान हलवून बोलली, नाही हो, ते माझ्या मनात सुधीक नाही. मनात नाही तर मग नुसती भाकरी आणि एक कोरड्यासच का करून ठेवलंयस का? आजच्या रोज एवढं चालवून घ्या. काय चालवून घ्या? असं म्हणतच तो उठला आणि दोन पावलं गेल्यागत करून तिथनंच म्हणाला, आज जरा आम्ही घेतली होती हे माहित नव्हतं? होतं की. मग जरा चपाती हे जरा करू नये होतीस. तिला घोटाळ्यात पडल्यागत झालं. ती कशी बशी बोलली, केलंय तेवढं जीवन घ्या, मग सांग तू. मग काय सांगतीस? असं म्हणून एक हात कपाळावर बडून घेत तो म्हणाला, तू तर काय करशील, कोणच्या तरी जन्माचा शापच असेल ग मला ह्यो. शाप कसला? शाप नाही तर काय मग? असं विचारून तोच म्हणाला, जवा मनाला आनंद होईल तेव्हा असं काहीतरी हे रचून ठेवलेलंच आहे, चुकत नाही बघ. अहो असं होतंयस त्याला मी तर काय करू? तू तरी काय करणार? अगं बाई, आणि मी तरी काय करणार? तो बाहेरच्या सोप्यावर गेला आणि पोराला बघून कपाळाची शीर आणि जरा उठली. त्याच्यावर ताव काढत त्यानं विचारलं, शाळा बुडवून घरात का बसलायस रे ठोंब्या? आवाज ऐकूनच पोरगं भ्यालं. लाटलाट कापत उभं राहिलं. गापकन त्याची शेंडी धरून त्यानं पुन्हा विचारलं, का घरात बसलायस? तोंड उघडून पोराला बोलता येईना झालं. भुईचे पाय पार अंतराळी झाले. तसं ते कसं बसं म्हणालं, आई जाऊ नको म्हणाली. त्यानं हातातली शेंडी सोडली आणि मागं वळून आत बघत तो म्हणाला, अशी घरातली शिकवणूक असल्यावर पोरग काय शिकणार ग? काय शाळा रडणार आहे का ह्याच्यामोर? पोरगही आत जाऊन आईच्या कुशीत शिरलं. मेस्त्रीच्या आवाजानं घरावरच्या खापऱ्या नुसत्या उडत होत्या. जरा कड निवल्यागत झाला तशी त्याची बायकोच उठून बाहेर आली. झाडाला वेल चिकटावी तशी दाराच्या चौकटीला बिलगून म्हणाली, भुक्याहून आला आशिला. वय बाई, काय करायचं? एक दोन घास काही जाईल तेवढं घ्या की खाऊन. त्याच्या आईला त्याच्या रगड खाल्लं बघ, जेवून पोट भरलं, किती जेवायचं? असं आपल्याशी म्हणून तो गप्प बसला आणि पुन्हा उसळी आल्यागत झाली. मान वर करून तिच्या तोंडाकडे बघत तो सांगू लागला, तू चपात्या केल्या असशील, सांडगं पापड तळला असशील असं म्हणत तिथनं आलो की ग. चुकलं की मग माझं. आंब मिळाला नसतील तर पेठेतनं चार आंबा आणावत म्हणत होतो. शिखरान चपाती खाऊन दिसभर लोळायचा विचार केलता ग मनात. गाढव ठरवलंस बघ मला. असं म्हणत तो बसूनच राहिला. आता काय करावं हे तिला कळेना झालं. त्याचा रागच शांत होत नव्हता. भीत भीतच ती बोलली, असं करा. कसं करू सांग? पेटत जाऊन तुम्ही आंब घेऊन या. आणि नुसता आंब खाऊन पडू म्हणतीस वय? ती एका असं म्हणून ती बोलली, तवर चपात्या करतो की. मान डोलावून तो म्हणाला, तू चपात्या कर, पेठत जाऊन मी आंबा आणतो, शिकरान करतो, सगळं करतो बघ. असं म्हणून डोळे झाकूनच तो बसला आणि उसळल्यागत बोलू लागला, काय असेल ते असू, आनंद म्हणून घरात काही साजरा करता येत नाही. असला कसला शाप असेल. छाती करून तीच बोलली, उठा बघू आता. काय करू बाई उठून? आंब घेऊन या, तवर चपाती करतो, त्याला किच्चा येळ लागतोय. तो तोंडाकडं बघत राहिला. ती खाली पायाकडं नजर लावून उभी राहिली. अखेर त्यालाच तिची कीव आली. एक उसासा टाकून तो बोलला, तरी शहाणी आहेस बघ, झटक्यानं करशील बाई चपात्या? करतो, घेऊन या. आणू आंब? आणा की. नव चपात्या तर चांगल्या करशील नव? आज मुहूर्त वाईट लागलाय आणि जेवायला बसल्यावर ताप न ग. तुम्ही घेऊन या बघ. असं म्हणून ती आत गेली. गडबडीनं पीठ हे ते सगळं घेऊन ती चुलीपुढं बसली. चुलीवर तवा ठेवला आणि खाली बघून ती कणिक मळायला लागली. आतनं भडभडून येत होतं. अंगाला सगळ्या आग लागल्यागत झाली होती. पण काय करणार, चपात्या करून खायला घालणं भागच होतं. टपाटपा डोळ्यातनं थेंबच खाली पडू लागले. एवढ्यात पावलं वाजली आणि तो आत येऊन म्हणाला, बाई सावकाश होऊ द्या, कसा झाला तरी आता येळ झालायच, चांगल्या चपात्या कर.
खाली बघतच ती बोलली, चांगल्या करतो, काळजी करू नका. आंब तेवढं घेऊन या बघू. खालच्या आवाजात तो म्हणाला, तूच आपल्या मनानं करून ठेवलं असतंस तर आल्या आल्या नसतं का जेवलं? असं म्हणून त्यानं विचारलं, किती आणू गा आंब? आणा आत्ताच्या पुरतं. चांगलं असेल तरी एक शेकडा आणतो की. एवढं नका आणू. काय बिघडतंय काय आणलं तर? चांगलं काय खाऊनच म्हणतीस जणू. असं म्हणतच तो बाहेर पडला. तो गेला आणि तिला रडूच यायला लागलं. कामच सुचेना झालं. कणकेचा गोळा पोळपाटावरच ठेवून ती उठली. परड्याच्या दाराला जाऊन एक तांब्याभर हंड्यातलं पाणी घेतलं आणि खळाखळा तोंड धुतलं. पदरानं तोंड पुसून झाल्यावर ती पुन्हा चुलीपुढे येऊन बसली. चुलीत जाळ घातला आणि भराभरा ती चपात्या लाटू लागली. काळीजच किवचल्यागत होऊ लागलं. चपात्या आणि कशा होतात ही काळजी पडली. तोवर मेस्त्री आंबे घेऊन आला. भले 100 आंबे त्यानं आणले. आपल्या मनानंच त्यातले 5-6 आंबे घेऊन आत आला आणि बायकोला म्हणाला, पिळायला काहीतरी दे बाई. पिळतो की मी. अगं दे एक भगुलं, तू आणि काय पिळतीस? असं म्हणून तो पाय पसरून बसला. बघत राहिलेल्या पोराच्या हातावर त्यानं एक आंबा ठेवला. तोंड लावून पोरगं आंबा चोखू लागलं आणि तो आंबे पिळत बसला. चपात्या झाल्या आणि ती गडबडीनं म्हणाली, आणा आंब इकडं. झाल्या चपात्या करून? झाल्या की. तो म्हणाला, मग हे काम करण्यापरस तवा जरा सांडगं तरी तळ. न बोलता ती उठली. मुकाट्यानंच आत माळी घरात गेली. डब्यातले सांडगे घेऊन पुन्हा स्वयंपाकघरात आली. पसाभर सांडगे तळले, शिकरण तयार झालं. हात धुवून तो जेवायला बसला. तिनं ताट वाढून पुढं ठेवलं. खाली बसून तो जेवू लागला आणि तिला तिथं बसायचंच होईना झालं. किती आवरलं तरी डोळ्यातनं पाणीच येऊ लागलं. सगळं पुढं मांडून ठेवावं आणि कशाचं तरी निमित्त काढून बाहेर जावं, तास दोन तास गळा काढून रडावं असं तिला वाटू लागलं. पण पुढनं हलता येईना झालं. जेवता जेवता राग आला तर आणि काय करायचं? मनाला एक मुसकी घातल्यागत करून ती गप्पच बसून राहिली. वाढायचं तरी कुठलं सुचतंय? तोंडाकडे बघत तोच म्हणाला, चपात्यावर काय कटरूल बसलंय का काय ग? काय झालं? अगं होतंय काय? ताटात चपाती दिसतीय काय तुला? चटकन उठून तिनं चपाती वाढली. डोळे मोठे करून तो म्हणाला, सांडगं कशाला तळून ठेवल्यात? कुठं परदेशात पाठवायचं आहेत काय? तिनं सांडगे वाढले. तिला काही सुचतच नव्हतं. त्याचं जेवण झालं. हात धुवून तो बाहेर सोप्याला गेला. हातात एक अडकित्ता घेऊन सुपारी कातरत बसला. आतलं सगळं गडबडीनं आवरून ती बाहेर आली. दाराच्या चौकटीजवळ उभी राहून म्हणाली, आता रेंदाळला जायला मोटार गावल का? बोलता बोलताच तिला हुंदका आला. त्यानं विचारलं, काय? ती मटकन खाली बसली आणि हुंदके देत म्हणाली, हात कलंगड्याला गेला आणि सांगावं घेऊन महार आला. त्यानं गडबडीनं विचारलं, आग काय म्हणतेस काय? दोन्ही हातांनी डोळ्यांना पदर लावून रडता रडता ती म्हणाली, तुमचा सासरा गेला की हो. आग मग आल्या आल्या आधीच का नाही बोललीस? ती कशी बशी म्हणाली, आधीच कशी बोलू, तुम्ही आणि जेवला नसता. अन्नाच्या येळाला बोलू नये असं म्हणतात. आईचा अन्न ह्याच्या. असं म्हणून एक हात कपाळाला लावून तो मान हलवतच बसून राहिला. खाल्लेलं सगळं अन्न त्याच्या पोटात ढवळू लागलं. ही होती आपली आजची कथा अन्न. गोष्टीच्या सुरुवातीलाच मी जसं सांगितलं की माणसाला कधीकधी स्वतःच्या सुखापुढे, आनंदापुढे दुसरा माणूस दिसतच नाही. जर त्याने आल्या आल्या तिला विचारलं असतं की काय बाई, काय झालंय, इतकी दुःखी का दिसत आहेस, तर एवढं सगळं झालंच नसतं. थोडा तिच्या मनाचा, तिच्या भावनांचा विचार केला असता तर. असंच आपण कधी कधी माणसांना गृहीत धरतो. असं आपण टाळू शकतो, प्रयत्न तर करायलाच हवेत. आशा करते की हे वाचन तुम्हाला नक्की आवडलं असेल. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.